सूत्र दोनशे तीस. श्रोत्रियं देवतां तीर्थमंगनां भूपती प्रियं दृष्ट्वा संपूज्य धीरस्य न कापि हृदि वासना. धैर्यशील पुरुषाच्या हृदयात पंडित, देवता आणि तीर्थक्षेत्र यांची पूजा करण्यामुळे किंवा राजा, स्त्री आणि प्रिय व्यक्ती यांच्या दर्शनामुळे कोणतीही वासना निर्माण होत नाही. नाथ सांगतात, अज्ञानी माणसांच्या मनात सतत वासनांचा वावर होत असतो, म्हणूनच त्यांच्या मनात विकार उत्पन्न होतात. विविध प्रकारच्या वासना पूर्ण करण्यासाठी ते संबंधित गोष्टींच्या मागे धावत असतात. एखादी वासना अगदी उत्तम असेलही, पण धावणं मात्र संपत नाही. ज्ञानप्राप्तीची लालसा निर्माण झाली की ज्ञानी, विद्वान, तज्ज्ञ, पंडित व्यक्तीच्या भेटीची, संपर्काची, ज्ञानाची माहिती देणारे ग्रंथ मिळवण्याची, त्यांचं मनन चिंतन करण्याची इच्छा निर्माण होऊन त्यामागे धावणं सुरू होतं. पापपुण्याच्या कल्पना, कर्मकांड पालन यांचं महत्त्व वाटू लागलं की माणूस तीर्थक्षेत्रांच्या वाऱ्यांच्या फेऱ्यात अडकतो. पूजा अर्चा, पोथी पाठ यामध्ये स्वतःला गुंतवतो. परंतु अशा मार्गानं त्याला मानसिक शांती लाभेल याची कधीच खात्री नसते. म्हणूनच तर जितक्या इच्छा तितक्या त्यांच्या पूर्तीच्या पूजा आणि तितके ग्रंथ, पोथ्या यांचं केवळ वाचन. यानं काय साधणार? खरी शांती, आनंद मिळेल काय? विचार करा. कोणत्याही देवदेवतेच्या मूर्तीला नटवून, नवस फेडण्याचं आमिष दाखवून आपली वासना पूर्ण करण्याचा प्रयत्न करणं सर्वथा अनुचितच आहे. व्यवहारामध्ये राजा किंवा तत्सम उच्चपदस्थ व्यक्तीचं लांगुल चालन अथवा हुजरेगिरी करून सामान्य माणूस आपल्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करताना दिसतो. प्रामुख्यानं शरीरसुखाची वासना पूर्ण करून घेण्यासाठी भिन्नलिंगी शरीराचा येन केन अनुनय करतो, करत राहतो. प्रिय व्यक्तीच्या सहवासावर त्याचं सुखदुःख हवं नको अवलंबून असतं. असं परावलंबी परमुखापेक्षी सुख खरा आनंद कसा देईल?
खरा आनंद आपल्या आतच, आपल्याच आत आहे ह्याचं भान असणारा ज्ञानी माणूस कोणत्याच बाह्य मार्गावर धावत सुटत नाही. अज्ञानी माणूस स्वार्थ, आसक्ती आणि अहंकार यांच्या पूर्तीसाठीच आयुष्य घालवतो. ज्ञानी माणसाला सर्वव्यापी आत्मरूपाचं भान आल्यानं त्याचा आपपरभाव, स्वार्थ, स्पर्धाभाव, ईर्षा, आसक्ती विरून गेलेली असते. जीवाचा अहंकार गळून पडलेला असतो. त्याला पंडित, राजा, स्त्री, प्रिय व्यक्ती, तीर्थयात्रा, कर्मकांडाचं पालन इत्यादी गोष्टींपासून काहीच मिळवायचं वा साधायचं नसतं. कसलीही अपेक्षा आणि आसक्ती उरली नसल्यानं आत्मज्ञानी नेहमी तृप्त, शांत, समाधानी, आनंदी असतो. हेच त्याचं लक्षण आणि हीच त्याची ओळख आहे असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी इथे सांगत आहेत. ह्या अर्थानं आत्मज्ञानी नेहमी स्वअवलंबी, स्वआधीन, स्वमग्न असतात. असं स्वावलंबी, स्वाधीन, स्वअर्थी, स्वार्थी होणं आणि असणं नेहमीच कल्याणकारी ठरतं हे ध्यानात घ्या. अपेक्षा, आसक्ती, अहंकार असला की दुःख आलंच. म्हणूनच त्यांच्यापासून मुक्ती हीच खरी मुक्ती. तिला प्राप्त व्हायला हवं, त्यासाठी आत्मभान यायला हवं.